नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर B.Ed CET संदर्भात संपूर्ण माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर आता ऑनलाईन फॉर्म भरण्याची मुदत संपलेली आहे. अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की आमचे हॉल तिकीट कधी येणार. तर साधारणतः B.Edची परीक्षा आहे 24 मार्च ते 26 मार्च या दरम्यान होणार आहे. त्यामुळे साधारणतः एक आठवडा पूर्वी 16 ते 17 मार्चपासून हे जे हॉल तिकीट आहे तर तुमच्या लॉग इनमध्ये उपलब्ध होण्यास सुरुवात होईल. तर लक्षात घ्या, MHT CET अंतर्गत ज्या CET परीक्षा घेतात तर कमीत कमी 7 दिवस अगोदर, एक आठवडा अगोदर हे हॉल तिकीट उपलब्ध होतात. त्यामुळे साधारणतः 16 ते 17 तारखेपासून हे हॉल तिकीट तुमच्या लॉग इनमध्ये उपलब्ध होतील. हॉल तिकीट उपलब्ध झाल्यानंतर या संदर्भात हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं, आवश्यक कागदपत्रे कोणती, या संदर्भात संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल. त्यामुळे B.Ed प्रवेश प्रक्रियेसंदर्भात अगदी कॅप प्रोसेसपासून CETपासून कॉलेज ॲडमिशनपर्यंत संपूर्ण माहिती आणि खात्रीशीर मदत करता आपले ग्रुप देखील देण्यात आले आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करून तुम्ही हे ग्रुप जॉईन करू शकता. याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून देखील ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या सर्व अपडेट मिळून जातील. तर B.Ed प्रवेश प्रक्रियेसंदर्भात संपूर्ण माहिती आणि मदत मिळवण्यासाठी आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.